लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं कर्नाटक राज्यातील विजयपुरा जिल्ह्यातील एक्साइड विभागासोबत सीमेवरील हातभट्ट्यांवर छापे टाकून पावणेतीन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं कर्नाटक राज्यातील विजयपुरा जिल्ह्यातील एक्साईज विभागासोबत अक्कलकोट तालुक्यातील तडवळ, मुंडेवाडी, कोरसेगाव या सीमेवरील गावांमधील हातभट्टी ठिकाणांवर सामूहिक छापे टाकले. या छाप्यांमध्ये मुंडेवाडी इथं श्रीशैल लायप्पा शिरगुरे वय छत्तीस याच्या शेतात नऊशे लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट करण्यात आलं. तर मुंडेवाडी इथंच दोन हजार लिटर रसायन, तीस लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. आरोपी फरार आहे. कोरसेगाव येथील एका शेतातील हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून तेराशे लिटर रसायन जप्त करण्यात आलं. तडवळ येथील हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून बाराशे लिटर रसायन जप्त करण्यात आलं. तर तडवळ ते हलसंगी रोडवरील एका हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून एक हजार लिटर रसायन आणि तीस लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. लालूबाई हुब्बण्णा राठोड वय त्र्याहत्तर या महिलेच्या शेतात नऊशे पन्नास लिटर रसायन जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला. या संपूर्ण कारवाईत नव्वद लिटर हातभट्टी दारू आणि सात हजार तीनशे लिटर रसायनासह एकूण दोन लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, सुनील कदम, दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध, सुरेश झगडे, समाधान शेळके, मानसी वाघ, सचिन गुठे, सर्व जवान कर्मचाऱ्यांनी तसंच कर्नाटक राज्यातील राज्य उत्पादन शुल्क विजयपुरा येथील उपायुक्त शिवलिंगप्पा बनबट्टी, उपाधीक्षक एल एस सलगरे, निरीक्षक प्रवीण रंगासुभे, संजीव अस्की, दावलतारे, दुय्यम निरीक्षक मुधोळ आणि त्यांच्या जवान कर्मचाऱ्यांनी पार पाडली.